श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज काय आहे, स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. आपल्या सगळ्या सेवेकरांसाठी ही दुसरी दिवाळीच आहे. त्यातल्या त्यात घरी गुरुचरित्र पारायण चालू असणे म्हणजे सोन्याहून पिवळं. तर इथे आज महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा होता, कारण की प्रगट दिनाला विशेष सेवा असतात, तर तेच इथे मी करत होते. आणि म्हटलं आपल्या घरी गुरुचरित्र पारायण चालू आहे आणि महाराजांची मूर्ती ही माझी आलेली आहे, म्हणजे महाराजांची ह्या मूर्तीचा माझ्या घरामध्ये पहिलाच प्रगट दिन आहे. तर मला असं छान असं काहीतरी साजरा करायचा होता की असं वेगळं वाटलं पाहिजे, पूजा ही छान करायची होती. तर मी मस्त इथे चंदन अभिषेक सगळं, चंदनाचं पाणी उटणं सगळ्या प्रकारचे जे अभिषेकाचे साहित्य असते ते सगळ्यांनी महाराजांना स्नान घातलं, महाराजांचा अभिषेक केला. खूप छान वाटलं. जेव्हा महाराजांना मी चंदनाने अभिषेक घातला ना तेव्हा तर खूपच सुंदर दिसत होते महाराज. मूर्ती जरी माझी छोटी असली तरी त्या मूर्तीमध्ये तेज एवढं आहे. जेव्हा मी मूर्ती घ्यायला गेले तेव्हा मूर्तीकडे बघून एका क्षणात वाटले नाही हीच मूर्ती मला घ्यायची आहे. कुठलाच मागचा पुढचा विचार मनात आला नाही. तर इथे मी आता मूर्तीचा जो अभिषेक आहे तोही घेतला आणि समोर मस्त पूजा मांडली. आणि आज कसं गुरुचरित्र पारायणाची समाप्तीही होती, कामेही खूप होती आणि वाचनही करायचं होतं. आणि हे गुरुचरित्र पारायण आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. म्हणजे मी प्रत्येक महिन्याला पारायण करायची ते तर होतंच, पण हे पारायणमध्ये स्वामींनी एवढ्या इच्छा पूर्ण केल्या की या शब्दात सांगणं सुद्धा कठीण आहे. म्हणजे एकात एक एकात एक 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 इच्छा महाराजांनी माझी पूर्ण करत गेले आहे ते फक्त गुरुचरित्र पारायणामुळे. आणि कसं होतं ना की मी मागे एकदा पारायण केलं होतं गुरुचरित्राचं, तेव्हा मी स्वामींना फक्त म्हटले होते की महाराज मी तर सेवा करते आहे, पण माझ्या मिस्टरांनीही तुमचं गुरुचरित्र पारायण एकदा तरी करावं, आयुष्यात फक्त एकदा त्यांनी गुरुचरित्र पारायण करावं, अशी माझी इच्छा होती. आणि महाराजांनी ती माझी पूर्ण केली. त्या इच्छेमध्येच अजून एक इच्छा मी म्हणजे गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करतो तेव्हा एक जोडपं जेव घालावं लागतं. तर माझी अशी इच्छा होती की ह्या गुरुचरित्र पारायणाच्या वेळी की माझ्या मम्मी पप्पानेच म्हणजे माझ्या आईवडिलांनीच माझ्या घरी जेवावं, त्यांना मी वस्त्रदान करावं, त्यांना कपडे करावे. तर ही ही माझी इच्छा महाराजांनी पूर्ण केली ह्या गुरुचरित्र पारायणामध्ये. आणि भरपूर अशा इच्छा आहे की महाराजांनी माझ्या गुरुचरित्र पारायणामुळेच पूर्ण झाल्या. आणि ते म्हणतात ना, जेव्हा आपले भोग संपायला येतात तेव्हा महाराज आपल्याला त्याची आपली जी काही वाईट कर्म नष्ट होऊन आपले चांगले दिवस काय असतात हे महाराज आपल्याला दाखवतात. तर याची प्रचिती मला म्हणजे वारंवार आलेली आहे. आणि दोन हजार पंचवीस वर्ष लागल्यापासून <clears throat> माहिती नाही महाराजांनी काय जादू केली आहे, पण एक एक इच्छा माझ्या पूर्ण होत चालल्या आहे. ते फक्त आणि फक्त सेवेमुळे. ना कुठला असं उपाय केले मी, ना कुठलं काही केलं. मी एकही उपाय करत नाही. शिवाय हळदीचं लेपन सोडलं तर मी कुठलेच जास्त उपाय करत नाही. शिवाय हळ ते सोडलं तर महाराजांनी माझी फक्त आणि फक्त सेवेमुळे ह्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहे. प्रत्येक महिन्याचं गुरुचरित्र पारायण असो किंवा मग स्वामीचरित्र असो किंवा बाकीच्या ज्या मी दिंडोरी येऊन घेतलेल्या सेवा असो, तर हेच होतं. महाराज सगळ्यांचं सगळं चांगलं करतात, फक्त वेळ यावी लागते. आणि इथे आता नैवेद्य पुरणपोळी महाराजांना खास आवडते, तर इथे मी पुरणपोळी वगैरे हे सगळं स्वयंपाक झाला होता. मस्त आता नैवेद्याचे ताट वगैरे भरून घेतले. आणि जेव्हाही गुरुचरित्र पारायण करतो आपण, नैवेद्य ठेवतो, धूप दीप सगळं चालू असतं, तेव्हा एक वेगळं चैतन्य आपल्या घरामध्ये निर्माण होतं. आणि अकरा वाती पुरण असं अर्धचंद्र करून अकरा वातींनी ओवाळायचं असतं, तेही केलं, आरती केली. आणि घरामध्ये एक एवढी सकारात्मकता ऊर्जा आली होती की असं वाटत होतं की साक्षात महाराजच येऊन माझ्या या पारायणाची सेवा स्वीकार करत होते. आणि तुम्ही बघू शकता की जी पूजा गुरुचरित्राची मांडलेली होती तीही किती सुंदर दिसत होती ना. आज तर महाराजांचं रूप एवढं खुलून आलं होतं की मला असं वाटत होतं की महाराजच माझ्या घरात आहे. तर ही मी साडी माझ्या मम्मीसाठी आणली होती, कशी वाटली हे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.